निरोप घेता देवा आता आज्ञा असावी, चुकले काही आमचे तर क्षमा असावी. बघा, बऱ्याच घरात 1.5 दिवसांचा गणपती असतो, काही घरात 5 दिवसांचा असतो, तर काही घरात 7 दिवसांचा असतो, तर काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना केली जाते, सेवा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती जी काही प्राणप्रतिष्ठा आहे त्यांचे प्राण म्हणजे जेव्हा आपण मूर्तीमध्ये प्राण आणतो आणि जेव्हा मूर्ती विसर्जन करत असतो तेव्हा विसर्जनाचा सुद्धा एक मंत्र असतो. मूर्तीतील जे जे काही प्राण आहे ते आपल्याला काढायचे असतात आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. कारण जोपर्यंत आपण प्राण काढत नाही तोपर्यंत ती एक मूर्ती असणार आहे. ज्या पद्धतीने मूर्तीमध्ये प्राण आणल्याशिवाय त्याच्यामध्ये देवत्व येत नाही, त्याच पद्धतीने मूर्तीला आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला मूर्तीमधले प्राणसुद्धा काढायचे, त्याच्यानंतरच आपल्याला त्या मूर्तीचं विसर्जन करता येतं. आता विसर्जनाचा मंत्र कुठला आणि मेन म्हणजे जे काही पूजेचं सामान आहे त्याचं काय करावं त्या संदर्भातील माहिती आज आपण घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे त्या दिवशी प्रत्येकाने घरातल्यांनी उपलब्ध असणं महत्त्वाचं आहे. अगदी एखाद्या नसेल, आता समजा बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्या घरातील एक कर्ता व्यक्तीने गणपती बाप्पांची स्थापना केली होती, मग आम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीतलं देवपण काढून घेऊ शकतो का? हो, म्हणजे आता पुरुषांनीच करायचं असं नाही, महिला जर असेल तर त्याही करू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर एक दिवा लावून घ्यायचा आहे, कुठला पण असेल किंवा जर तुमच्या घरात समई असेल तर तुम्हाला ती समई प्रज्वलित करून घ्यायची आहे. ज्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत त्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्थात आपल्याला काय जे काही मोदक आहेत ते करायचे आहेत आणि वरण भात चपाती भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता प्रत्येक गावात, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी पहिल्या दिवशी जो स्वयंपाक बनवला जातो तो शेवटच्या दिवशीसुद्धा बनवला जातो, म्हणजे निरोप देण्याच्या दिवशीसुद्धा बनवला जातो. तुमच्या घरात जी पद्धत असेल ते तुम्ही करावी. आता सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पा त्यांची प्राणप्रतिष्ठा केली आहे, गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेला आहे, तर अर्थात आपल्याला ते प्राण काढायचे आहेत. मग ते कसं काढायचं ते तुम्हाला सगळ्यात सांगते. सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना केली होती त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण केले, त्याच पद्धतीने आपल्याला आता हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. आता समजा मी म्हटलं, आता कसं करायचं, श्रीमद महागणाधिपतये नमः विलेपानार्थ चंदनम समर्पयामी, म्हणजेच काय गणपती बाप्पांना म्हणायचं की मी गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. तर त्यानंतर श्रीमद महागणाधिपतये नमः अलंकार्थ अक्षताम समर्पयामी हरिद्रम कुंकुम सौभाग्यम द्रव्याध समर्पयामी, म्हणजेच काय गणपती बाप्पांना म्हणायचं की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. श्रीमद महागणाधिपतये नमः ऋतुकालात पुष्प समर्पयामी असं म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे.
श्रीमद महागणाधिपतये नमः धूपम अर्घयामी म्हणजेच काय, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला धूप अर्पण करत आहे. आणि श्रीमद महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामी म्हणजेच काय, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दिव्याने म्हणजेच दिव्याने ओवाळत आहे. बघा, हे ज्यांना हे संस्कृतमध्ये म्हणणं शक्य होत नाही त्यांनी मराठीत म्हटलं तरी चालेल की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध अर्पण करत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता हळद कुंकू अर्पण करत आहे, असं तुम्ही मराठीत म्हटलं तरीही चालेल, परमेश्वराला ते समजतं. हे सगळं म्हणून झाल्यावर आपल्याला जो काही तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पांसाठी बनवला आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. मग त्याच्यामध्ये मोदक आले, मिक्स भाजी आले, जी तुमच्याकडे परंपरा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना म्हणजे जो काही नैवेद्य आहे तो तुमच्याकडे बनवला आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. चौकोनी मंडल करायचं आणि त्याच्यावर तो नैवेद्य ठेवायचा. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीचे पान आपल्याला माहिती आहे की आपण गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवत नाही, पण नैवेद्य म्हणत असताना नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हे असं म्हणायचं असतं आणि गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. बघा, सुरुवातीला म्हणजे पहिल्या दिवशी आपण आचमन केलं आहे, परत आपल्याला आचमन करायची गरज नाही. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की ज्या पद्धतीने पहिल्या दिवशी आचमन करतो त्याच पद्धतीने आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशीसुद्धा आचमन करायचं असतं. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. आता हे करून झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती वगैरे झालं की मंत्रपुष्पांजली गणपती बाप्पांच्या करून झाली की घरात जो कोणी करत असेल किंवा जो कोणी काही कामासाठी बाहेर गेले असेल तर स्त्रियासुद्धा तुम्ही करू शकतात, पण घरातल्या कर्त्या व्यक्तीने केलं तर अतिशय उत्तम. तर काय करायचं, आपल्या हातात अक्षता घ्यायचे आहेत. अक्षता घेतल्यावर आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते अर्पण करायचे आहेत. पण त्याआधी अक्षता हातात घेतल्यावर एक मंत्र म्हणायचा आहे, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तर तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि जे जे ते काही अक्षता आहेत ते गणपती बाप्पांवर अर्पण करायचे आहेत. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे देवा, हे गणपती बाप्पा, तुम्ही माझी पूजा स्वीकारा, माझ्या मनातल्या माझ्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करा आणि पुढच्या वर्षी लवकर या. म्हणजेच काय की गणपती बाप्पाच्या मूर्तीतले जे काही प्राण आहे ते आपण काढले आहे. आणि हे म्हणून झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती अलगद थोडीशी हलवायची, थोडीशी उचलून परत खाली ठेवायची आणि सगळ्यांनी म्हणायचं गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा आपल्याला गर्जना करायच्या आहेत. आता हे करून झाल्यावर बाकीचे जे सामान आहे त्याचं काय करायचं ते पण सांगते. आणि अर्थात प्राण काढल्यावरच त्या गणपतीचं विसर्जन, मूर्तीचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. आणि अर्थात जर तुमच्याकडे शाडूची मातीची मूर्ती असेल तर नक्कीच तुम्ही ते घरात विसर्जन करायचं असतं. आणि जर तुमच्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिस असेल तर तुम्ही बाहेर जाऊन स्वच्छ ठिकाणी, चांगल्या ठिकाणी तुम्हाला ते विसर्जन करायचं आहे. पण गणपती बाप्पांबरोबर काही ठिकाणी शिदोरी देण्याची पण पद्धत असते, मग तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही फॉलो करावी. आता हे फक्त मूर्ती विसर्जन करतो, पण त्याचबरोबर ज्या काही वस्तू आहेत तर त्याचं काय करायचं बघा.
आता आपण कसं करतो ते आपले गणपती बाप्पांचं विसर्जन करून झाल्यावर आपली जी मूर्ती असणार आहे तर तीसुद्धा म्हणजे तुम्ही तिकडे सुपारी म्हणजे आपण बघा पूजेमध्ये सुपारी ठेवली होती किंवा ते आपल्या घरात ती मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. मग ती मूर्ती जागेवर ठेवायची. म्हणजे जे आपण पूजा मांडताना आपल्या घरातली मूर्ती किंवा सुपारी म्हणून सुपारी पण ठेवली होती गणपती बाप्पांची प्रतीक म्हणून, तर तीसुद्धा तुम्हाला त्याच्यावर अभिषेक करून ते तुम्हाला जागेवर ठेवायचं आहे. गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आहे गणपती बाप्पांबरोबर तुम्हाला तो द्यायचा आहे. जे काही नागवेलीचं पानं आहे हे सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांबरोबर द्यायचं आहे. जी 5 फळं आहेत ही 5 फळंसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांबरोबर द्यायची आहेत. काही ठिकाणी असं असतं की रोज गणपती बाप्पांची फळं बदलली जाते, मग त्याचा नैवेद्य दाखवलं जातं. आणि काही ठिकाणी असं असतं की रोज एक एक फळ कट केलं जातं आणि त्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण केला जातो. कारण जेव्हा हे जर तुम्ही 10 दिवस ठेवले तर अर्थात ते खराब होऊन जातं. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही नैवेद्य म्हणून प्रसाद सर्वांना दिला तर उत्तमच. 10 दिवस गणपती बाप्पांना जो काही नैवेद्य आपण ठेवतो, अर्पण करतो, तर तो सुद्धा आपल्या गणपती बाप्पांबरोबर द्यायचा असतो. आणि मेन म्हणजे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांबरोबर द्यायचे आहेत. आणि कळशातलं पाण्याचं काय करायचं तर बघा, कळशातलं पाणी आपल्या घरात शिंपडायचं आणि उरलेलं पाणी कुठल्याही झाडाला अर्पण करून द्या, तुळस सोडून. कारण जे काही नागवेलीचे पाणी आहेत ते सुद्धा आपल्याला निर्माल्यात द्यायचे आहेत. आपण पत्रीचा सुद्धा वापर केला होता तर ती सुद्धा पत्री तुम्हाला निर्माल्यात जाऊ द्यायची आहे. आणि जे काही खाली तांदूळ ठेवले होते ते तुम्हाला थोडेसे आपल्या घरात ठेवून बाकी पक्ष्यांना टाकून देऊ शकता किंवा थोडे घरात वापरण्यासाठी ठेवू शकता. याच्यामध्ये आपण 1 रुपया आणि एक सुपारी ठेवली होती तर ती सुपारी तुम्ही स्वच्छ करा आणि नंतर तुम्हाला जेव्हाही कलश स्थापना करायची असेल तेव्हा तुम्ही ती वापरू शकता. तो 1 रुपयासुद्धा तुम्ही नंतर वापरू शकता. जो नारळ आहे तो तुम्हाला फोडून प्रसाद म्हणून सर्वांना खायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी बाहेर जातो तेव्हासुद्धा हा नारळ फोडला जातो आणि प्रसाद म्हणून आपण तो ग्रहण करून सगळ्यांना देऊ शकतो, आपणही ग्रहण करू शकतो. बघा, गणपती बाप्पा जेव्हा आपण विसर्जन करत असतो, जरी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तरीसुद्धा सूक्ष्म रूपात ते आपल्या घरात असतात. म्हणजे जेव्हा आपण हे सगळं विसर्जन करतो गणपती बाप्पांची मूर्ती, तेव्हा लगेच जे काही आपण डेकोरेशन केलं आहे, जे काही मखर वगैरे आहे ते लगेच काढायचं, अजिबात घाई करायचं नाही आहे. कारण सूक्ष्म स्वरूपात गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान असतात. मग अशा वेळेस तुमच्या घरात जर तुम्ही अखंड दिवा लावणार असेल किंवा गणपती बाप्पांच्या वेळेस जो दिवा लावला आहे तर तो दिवा किंवा समय तर तो रात्रभर तेवत राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण अर्थात गणपती बाप्पा त्या दिवशीसुद्धा तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात असतात. जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जातो तेव्हा ते जाणवजोडं जे आहे ते कापसाचं वस्त्र आहे तर ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांसोबतच त्या विसर्जनासाठी द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी देता, आजकाल मूर्ती दानही केली जाते, मग अशा वेळेस ते तुम्ही माती देता किंवा म्हणजे ते तुम्हाला माती देतात किंवा एक दगड वगैरे देतात, मग ते तुम्ही तुमच्या घरात जिथे गणपती बाप्पाची स्थापना केली होती तिथे ठेवायचं आहे आणि जिथे गणपती बाप्पांची स्थापना केली होती तिथे ते ठेवायचं आणि विसर्जन करून आल्यावर सुद्धा तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीचे जे काही खाली तांदूळ आपण ठेवले आहे अक्षता, तर ते सुद्धा तुम्हाला थोडेसे धान्यात टाकून आणि बाकीच्या पक्ष्यांना टाकून द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे.
अर्थात जे लोक शाडू मातीची गणपतीचं घरातल्या घरात विसर्जन करणार आहेत तर त्यांनी काय करायचं, तर बघा त्यांची मूर्ती घरातच विसर्जन होणार आहे, म्हणजेच मग त्यांना तिथे काही ठेवायची गरज नाही, कारण अर्थात आपली मूर्ती आपल्या डोळ्यासमोरच आपल्या घरात ती विसर्जन होणार असते, मग त्यांना असं वेगळं काही विसर्जन किंवा वेगळं काही करायची गरज नाही. या पद्धतीने आपल्या सगळ्यांना गणपती बाप्पांचा निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पा येऊन प्रत्येकाच्या घरात 3-4 दिवस झाले आहेत. कधी म्हणजे लवकरात लवकर अनंत चतुर्दशी येईल आणि आपल्याला समजणारसुद्धा नाही. हे 10 दिवस तर म्हणजे बघा आत्ता 4-5 दिवस तर झालेच आहेत, फक्त राहिलेत आता 5-6 दिवस. या दिवसांमध्ये जास्तीत जास्त गणपतीरायांची तुम्ही सेवा करा, गणपती अथर्वशीर्षचं पठण करा, जेवढं जास्त शक्य होईल तेवढी जास्त सेवा करा. घरात शांतता कशी राहील याची काळजी घ्या. अर्थात आपल्या घरात पाहुणे स्वरूपात साक्षात गणपती बाप्पाच आले आहेत, त्यांची पूजा करणं, त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि जेव्हा गणपती बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहेत, अर्थात ते तुम्हाला मला फक्त सुख देणार आहेत आणि आपले जे काही दुःख आहे, संकट आहे, जो काही त्रास आहे ते सगळं घेऊन जाणार आहेत. म्हणून जास्तीत जास्त गणरायाची सेवा करायला चुकवू नका. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.